शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी देखील आलेली आहे. सरकारने तात्काळ निर्णय देखील घेतलेला आहे. आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. सर्व बातम्या आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळत नाहीत. त्यासाठी फक्त तुम्हाला सबस्क्राईब करायचे आहे व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे. आता जे शेतकरी मित्र व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना सर्व अपडेट कळेल. पहिली सर्वात मोठी बातमी आहे, सव्वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीची नुकसान भरपाई मिळणार, शेतकऱ्यांच्या खात्यात होणार लवकरच रक्कम जमा. आता ते सव्वीस जिल्हे कोणते आहेत त्या जिल्ह्यांची नावे देखील व्हिडिओच्या पुढे पाहणारच आहोत. त्यातली त्यात सरकारचा हा निर्णय आता मोठा पाहायला मिळत आहे, कारण की शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान देखील मोठ्या प्रमाणात झालेले होते, तर आता शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाई येणार आहे. नाफेड एनसीएफच्या कांदा विक्री नफ्यात शेतकऱ्यांना वाटा द्या, कांदा उत्पादक संघटनेसह शेतकऱ्यांची मागणी. केंद्र सरकारच्या भाव स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत बफर स्टॉकचा कांदा आणला जात आहे, त्यावरून शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रोष वाढल्याचं चित्र राज्यातून आहे. अकोल्यात सोयाबीन दर पोहोचला सरासरी चार हजार सहाशे रुपयांवर. अकोल्यामध्ये सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये बाजारभावात वाढ झालेली आहे. तब्बल सोयाबीनला चार हजार सहाशे रुपयांचा दर मिळत आहे. अशीच जर वाढ सुरू राहिली तर लवकरच सोयाबीनचे दर चार हजार आठशे रुपयांपर्यंत पाहायला मिळतील, कारण की झपाट्याने वाढ ही अकोल्याच्या बाजार समितीमध्ये पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला चार हजार सहाशे रुपयांचा दर आपल्याला अकोला या बाजार समितीमध्ये दिसून येत आहे. एकाच वर्षात दोन वेळा पीक कर्जाची उचल केलेल्या पात्र शेतकऱ्यांना मिळाले प्रोत्साहनचे चाळीस कोटी रुपये. शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण. शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीला आता एकाच वर्षात जर दोन वेळा पीक कर्जाची उचल केली असेल तर आता तुम्हाला देखील मदत मिळणारच आहे, कारण की आता पात्र शेतकऱ्यांना आतापर्यंत तब्बल प्रोत्साहनचे चाळीस कोटी रुपये मिळालेले आहेत. म्हणजे प्रत्येकी मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम देखील जमा झाल्याचं चित्र आहे. तुम्हाला बी मिळू शकते हे असेल तर. वांगी तसेच हिरव्या मिरचीच्या दराबाबत महत्त्वाचे अपडेट. कोल्हापूर बाजार समितीत जास्तीत जास्त चार हजार रुपयांचा दर वांग्याला मिळत आहे. त्यातली त्यात कमीत कमी एक हजार रुपये आहे, तर सरासरी दोन हजार पाचशे रुपयांपर्यंत आहे. आवक एकशे सहासष्ट क्विंटलपर्यंत असल्याचं चित्र दिसून येत आहे. तसेच शेतमाल हिरवी मिरची आहे. तसेच कोल्हापूर या बाजार समितीत हिरव्या मिरचीचा दर तीन हजार रुपये जास्तीत जास्त, तर आवक एकशे पंच्याहत्तर क्विंटल. सर्वात मोठी बातमी, संत्रा बागायतदारांना हेक्टरी पन्नास हजार रुपये. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर संत्रा बागायतदार शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणामध्ये ही मागणी आपल्याला पाहायला मिळत होती. मागच्या वेळेस मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी जोर धरून ही मागणी देखील केलेली होती. त्यातली त्यात पुन्हा एकदा संत्रा बागायतदारांनी आता पन्नास हजार रुपयांची मदत द्या अशी मागणी देखील केलेली आहे. मदत करा असं देखील सांगितलेलं आहे.
सर्वात मोठी बातमी आहे. आता सविस्तर जिल्ह्याची नावे पाहणार आहोत. त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात आता पैसे जमा होणार आहेत. यामध्ये आता तब्बल सव्वीस जिल्ह्यांचा समावेश आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे ते देखील कमेंट करून सांगू शकता व तालुका देखील कळवा. त्या तालुक्याबाबत जिल्ह्याबाबत अपडेट असेल तर आपण चॅनलवर नक्की देऊ. सध्या स्थितीला पहिला जिल्हा आहे कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या खात्यात आता रक्कम जमा होणार आहे. दुसरा जिल्हा पश्चिम महाराष्ट्रातीलच आहे, तो म्हणजे सांगली जिल्हा आहे. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम येणार आहे. तिसरा जिल्हा मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर. पुढील जिल्हा आहे जालना, परभणी, बीड, धाराशिव, नांदेड, हिंगोली, लातूर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. तर पुढील जिल्हा आहे विदर्भातील अमरावती, तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, वर्धा, तर कोकणातील ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा समावेश आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मदत आता जमा होणार आहे. खात्यात ही मदत लवकरात लवकर येणार देखील आहे. कांद्याच्या दराबाबत महत्त्वाचे अपडेट. अकोला या बाजार समितीत चार हजार पाचशे रुपयांचा दर, तसेच कमीत कमी तीन हजार रुपये तर सरासरी तीन हजार आठशे रुपये. तसेच आवक जर पाहायला गेलं तर दोनशे चोपन्न क्विंटलपर्यंत पाहायला मिळत होती. दरामध्ये पुन्हा एकदा वाढ पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला चांगला दर देखील कांद्याला मिळत चाललेला आहे चार हजार पाचशे रुपयांपर्यंत. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी तर आहेच. सध्या स्थितीला बागायती, जिरायती आणि बहुवार्षिक पिकांसाठी तीन हेक्टरच्या मर्यादेत अनुदान देण्यात येणार आहे. अनुदानासंदर्भात शेतकरी वर्गात आता आनंदाचे वातावरण आहे. ही एक खुशखबर बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर बहुवार्षिक पिकांसाठी तीन हेक्टरच्या मर्यादेत अनुदान देण्यात येणार आहे. त्याचं वितरण डीबीटी पोर्टलच्या माध्यमातून लाभार्थी शेतकऱ्यांच्या थेट खात्यावर करण्यात येणार आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर जमा करण्याचे आदेश देखील देण्यात आलेले आहेत. शासन निर्णय देखील देण्यात आलेला आहे. त्यातली त्यात आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात मदत देखील जमा होणार आहे. ही एक अनुदानासंदर्भात महत्त्वाची अपडेट पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात जिरायती आणि बहुवार्षिक पिकांसाठी तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये अनुदान देण्यात येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. हे अनुदान आता डीबीटी पोर्टलच्या माध्यमातून लाभार्थी शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यावर जमा करण्याचे आदेश देखील शासन निर्णयात आपल्याला पाहायला मिळत आहेत. यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. माळेगाव कारखान्याचा प्रतिटन तीन हजार सहाशे छत्तीस रुपये दर. सध्या स्थितीला राज्यात ऊसाच्या दरात आघाडी, एफ आर पेक्षा आठशे पाच रुपये जास्त. सध्या स्थितीला माळेगाव कारखान्याच्या प्रतिटन जर पाहायला गेलं तर तीन हजार सहाशे छत्तीस रुपये दर दिसून येत आहे. राज्यात ऊसाच्या दरात आघाडी आपल्याला पुन्हा एकदा पाहायला मिळत आहे. एफ आर पी पेक्षा आठशे पाच रुपये जास्त देखील असल्याचं सांगण्यात येत आहे.
महत्त्वाचे अपडेट आता धनंजय मुंडे यांनी स्वतः अपडेट दिलेली आहे. ती काय माहिती आहे आता सविस्तर पाहूयात. यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे व शेतकऱ्यांना आता मदत देखील मिळणार आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर सर्वच महसूल मंडळामध्ये पासष्ट मिमीपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे असं स्वतः धनंजय मुंडे यांनी सांगितलेलं आहे. तर त्यांनी पुढे सांगितलेलं आहे की अतिवृष्टी होऊन शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे, त्यामुळे बाधित शेतकऱ्यांना थेट मदत करण्यात यावी यासाठी राज्य सरकार कटिबद्ध आहे. अकोल्यामध्ये सोयाबीन दर आता चार हजार सहाशे रुपयांवर गेलेला आहे. ही बातमी तर आपण आता मागे पाहिलीच आहे. सध्या स्थितीला पुन्हा एकदा झपाट्याने सोयाबीनच्या दरात वाढ होत चाललेली आहे, कारण की मागच्या वेळेस सोयाबीनचे दर हे चार हजार दोनशे ते चार हजार तीनशे रुपयांपर्यंत पाहायला मिळत होते. आता अचानक तीनशे रुपयांची वाढ पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला दोन तीन दिवसापासून सोयाबीनच्या दरामध्ये अचानक थोडी सुधारणा दिसून आलेली आहे. अकोल्यामध्ये हा दर मिळत असल्याचं शेतकऱ्यांनी कळवले आहे. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठी बातमी, घसरलेली हळद पाचशे तर सोयाबीन तीनशेनी वधारले. हळदीच्या बाबत देखील मोठी खुशखबर शेतकऱ्यांसाठी आहे, कारण की हळदीचे दर मोठ्या प्रमाणामध्ये घसरलेले होते. आता हळदीचे दर वधारलेले आहेत. तब्बल पाचशे रुपयांची सुधारणा आपल्याला पाहायला मिळत आहे. यामुळे शेतकरी वर्गात उत्सुकतेचे वातावरण आहे, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये घसरण झालेली होती. आता पुन्हा एकदा चांगली मोठ्या प्रमाणामध्ये वाढ देखील होत चाललेली आहे. सोयाबीन तसेच हळद उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये आता दिलासा मिळत आहे. मोफत विजेचा वादा, अनुदान लाटण्याचा सौदा, नाव शेतकऱ्यांचे, लाभार्थी मात्र महावितरण, गळती लपवण्यासाठी वापर दाखवतात तीस टक्के. मोफत विजेचा वादा अशी स्थिती पाहायला मिळत आहे. तर अनुदान लाटण्याचा सौदा, नाव शेतकऱ्यांचे, लाभार्थी मात्र महावितरणच असं चित्र दिसून येत आहे. यातली यात गळती लपवण्यासाठी वापर देखील दाखवत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर व महत्त्वाची अपडेट आहे. आता शेतकरी मित्रांनो, ही अपडेट शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला देखील कळेल कोणत्या शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे ते. आता सध्या स्थितीला मदतीचा जाहीर आकडा तीनशे साठ कोटी रुपये आहे, म्हणजे तीनशे कोटींहून अधिकची रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे. नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये राज्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे पिकांच्या नुकसानीपोटी राज्य सरकारकडून आता तीनशे सात कोटी पंचवीस लाख एकोणतीस हजार रुपयांचा निधी वितरण करण्याचे आदेश राज्य सरकारने दिलेले आहेत. यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे, कारण की आता पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणामध्ये मदत शेतकऱ्यांना मिळणार आहे. तब्बल ही मदत तीनशे सात कोटी रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. आता वितरणाचे देखील आदेश दिलेले आहेत. ही मदत नोव्हेंबर दोन हजार तेवीसचे ते जुलै दोन हजार चोवीस पर्यंत या कालावधीत आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला ही एक मोठी बातमी आहे.
शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाची बातमी, ठिबक सिंचनासाठी अखेर एकशे तेवीस कोटी रुपये झाले मंजूर. शेतकरी मित्रांना ज्याची प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा अखेर संपलेली आहे, कारण की आता ठिबक सिंचनासाठी अखेर एकशे तेवीस कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. कृषी विभागाने धावपळ करीत एकशे तेवीस कोटींचे अनुदान मिळवत या समस्येवर तात्पुरता तोडगा वाढले काढलेला आहे. यामुळे शेतकऱ्यांना आता काही ना काही प्रमाणात दिलासा मिळत आहे, कारण की खूप दिवसातून ही शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी मिळत आहे. आता ही मदत देखील जाहीर झाली आहे. सर्वात मोठी बातमी हो शेतकरी मित्रांनो, आता सध्या स्थितीला राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे ती आहे पावसासंदर्भात. शेतीची कामे सध्या करून घ्या, कारण की पुन्हा एकदा पावसाचा जोर पाहायला मिळत आहे. त्यातले त्यात बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाची देखील निर्मिती झालेली आहे. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.